नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक आलेले 2 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही 6200 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी आवक आलेले 17 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6151 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6100 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 370 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6405 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6260 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक आलेली 12 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये क्विंटल. जात आहे चाफा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी जात आहे जम्बू हरभरा, जास्तीत जास्त दर आहे 10,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये.